नेक्स्ट टाइम धागा मॅचिंग वापरायचा.
हां.
आलाय चांगला.
परत ते उसू.
आता ही खोलू नका, आधी साईडने मारा बारीक आणि नंतर मग ती मोठी शिलाई ती काढून टाका. आता थोडासा डीप आकार दे त्याला. तर मैत्रिणींनो, लाईव्ह चालू झालं. मैत्रिणींनो, खूप दिवसांनी लाईव्ह आले. तर आता सगळ्यांचे सीझनचे ब्लाऊज कंप्लीट झाले असतील, म्हणजे मकर संक्रांत पण गेली आणि ज्यांच्या ताईंचे जास्त ब्लाऊज असतील तर त्यांचे असतील ते लग्न सराई. काही जणांचे अजून लग्नाचे ब्लाऊज चालू आहेत, काही साखरपुडे चालू आहेत, तर त्याचे पण ब्लाऊज येतं, माझ्याकडे पण आहेत. पण आता शिवण क्लास चालू आहे आणि दुसऱ्या दोन ताई आहेत, ते अजून क्लासला आलेल्या नाहीत. तर दोनच ताई क्लासला आलेल्या आहेत. तर म्हटलं चला थोडंसं, नितीन बोलला मला की मम्मी मी लाईव्ह आलोय म्हणून, कारण मला तर वेळ नाही आहे. तर मैत्रिणींनो, हे बघा, हा ब्लाऊज आहे, हा आहे 4 टक्स, हा 37 साईजचा आहे, म्हणजे 37 38 38 घेतलाय कटिंगसाठी. ऑलरेडी त्यांचं मेजर आहे ते 37 साईजचं आहे, पण 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलंय 38, कारण मेजरमेंटला बरं पडतं, म्हणजे घ्यायला पण आणि थोडी एक्स्ट्रा जागा राहते अजून आतमध्ये. तर हे बघा, हा 4 टक्स ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर झालाय बघा. मी यात काहीही केलेलं नाही, फक्त मी इथं बसलेली आहे आणि त्यांना सांगितलंय, त्यांचं त्याच व्यवस्थित करताय. कारण ना एक दोन ब्लाऊज व्यवस्थित पहिले आले, समजल्या सगळ्या गोष्टी की मग नंतर स्वतःच समजायला लागतं. आता त्यांना स्वतःच कळालंय की कुठं किती सेप द्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे. आता हा फी गळा आहे बॅक साईडचा, हा कटिंग केला होता, हा त्यांना असं वाटलं की हा खूप छोटा आहे, मग आता त्यांनी बघा परत सेप दिलाय. आता इथे ना इथं थोडंसं आतून द्या,
हं. हं.
बस.
नाही तर मग तो सेप नाही राहायचा वी. आता बघा इथं कशी आली साईडनी, तशीच अजून इथं पण बघा, इथं सुटली एवढ्या जागे, तर परत एक शिलाई मारा.
हम्म. ओके. अजून एक मारू.
हा एकदम कडीने आली पाहिजे. यांनी पण छान शिवलाय, पण धागा मॅचिंग नाही वापरला, त्याच्यामुळे तसा वाटतोय तो ब्लाऊज. नेक्स्ट टाइम मॅचिंग धागा लावायचा.
हं.
हा आता कट करताना असा कापा.
हो.
आता आपली जी पद्धत आहे ती आहे, म्हणजे 4 टक्स ब्लाऊज कटिंग करायचं असलं आपण 4 पदरी कपडा करतो आणि स्टिचिंग करतो. पण त्या म्हणल्या मला दोन्ही पद्धत सांगा, 4 टक्स ब्लाऊजला 4 पदरी करून पण सांगा, मागचा पुढचा भाग निघतो, आणि मला वेगवेगळा भाग पण सांगा, म्हणजे हा बॅक साईड वेगळा आणि फ्रंट साईड वेगळा. तर त्यांना तसं पण सांगितलं. हे बघा, हा फ्रंट साईड आहे, ही कटिंग करून झाली आहे, इथं क्रॉस पट्ट्या काढून ठेवल्या आता, आणि आता बॅक साईड ती कटिंग करते, बाही पण कटिंग केली. आता बघा, ह्यांनी 1.25 मीटर अस्तर आणलं होतं, हा अस्तर आहे, हा ब्लाऊज पीस नाहीये, तर शिकण्यासाठी अस्तर वापरले, कारण व्यवस्थित धरता येतं, स्टिचिंग करता येतं. स्टार्टिंगला पहिला ब्लाऊज त्यांनी हातावर शिवला होता, खूप सुंदर झाला होता. त्याच्यानंतर दुसरा ब्लाऊज आहे तो मशीनवर शिवला, तो पण चांगला झाला तुमचा ना, फिटिंग वगैरे व्यवस्थित आले.
हो.
हा, तो तो प्रिन्स कट शिवला होता आणि आता हा घेतलाय 4 टक्स. आता हा 4 टक्स पहिलाच ब्लाऊज आहे त्यांचा क्रॉस पट्टीवाला. पण त्यांनी आधी पेपर कटिंग केली, आता डायरेक्ट हा कपड्यावर कटिंग केलाय, पेपर कटिंग नाही केली. तरी पण बघा फिनिशिंग किती छान आली कटिंगची वगैरे. म्हणजे सांगणारं पण व्यवस्थित पाहिजे, शिकणारं पण व्यवस्थित पाहिजे. मग दोन्ही सेम असलं की एकदम चांगलं येतं. हा, आता छान आलं बघा, आता मस्त आली पट्टी. आता आलं लक्षात?
आता काय करू?
हा, आता काय करायचंय?
गळापट्टी की
हा, आता गळ्याच्या पट्ट्या काढायच्या. 1 इंचाच्या रुंदीच्या काढा.
1 इंचाच्या
हा, सरळची पण येते, तिरक्याची पण येते पायपिंग. पायपिंग करायची का पट्टी लावायची? पायपिंग शिकायची ना?
पायपिंग.
हा, मग पायपिंगसाठी पट्ट्या काढा.
पण मग हे ह्या ह्या ब्लाऊजचं काढू, ह्याच्यातलं नाही राहिलं कपडा बरोबर.
हा, मग त्याच कपड्यातलं. हा, छान आलाय.
हं, हं.
1 इंचाची ना?
आता बघा, हा जो सेप आहे ना इथलचा, थोडासा इथं नॉर्मल सेप द्यायचा. हे बघा, हे जे आलंय ना टर्न असं झालंय,
हं,
1 इंचाची सरळ काढू?
हे इथं इथं नॉर्मल इथं थोडासा सेप द्या आणि हा एवढा,
हं, हं. हं.
हा 1 इंच रुंदीची काढा, सरळ काढा.
सरळ काढू डायरेक्ट?
सरळची पण येते आणि ह्याची पण येते. इकडे या, तिथं कापता नाही ना. आणि मेन म्हणजे हे बघा, बाही कटिंग, आकार बघा, सेप बघा. ज्या आता यांना बाहीचा आकार येत नाही त्यांनी काय करायचंय, इथून 1 इंच लावायचं आणि इथे जेव्हा आपण मुंड्यामध्ये 3 इंच घेतो तेव्हा इथून पण 1 इंच लावायचं आणि मग सेप द्यायचा. हा माशाच्या आकाराचा सेप आला पाहिजे. नंतर आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. बाहीच्या उंचीमध्ये 1 इंच शिलाईसाठी, तुमचं शिलाई किती जातं तेवढं. ज्या ताईंना येत नाही त्यांच्यासाठी सांगते.
हं.
आधी चौकोन तयार करून घ्यायचा आहे. ब्लाऊजची घडी, छातीचा एकचा कितवा भाग, चौथा, आणि त्याच्यामध्ये किती मिळवायचं, हा अर्धा, आणि ते घडी लावून घ्यायची.
चौथा. बाहीसाठी अर्धा.
अर्धा इंच का घ्यायचं, कारण आपण ज्यावेळेस शोल्डर जोडतो म्हणजे आपण बाही जोडतो, हे बघा हा भाग आणि हा भाग एकाला एक जेव्हा कनेक्ट होतात असे असे, त्यावेळेस काय होतं, हा भाग आणि हा भाग जोडल्यानंतर इथं अर्धा इंच कपडा ह्या बाजूला आणि अर्धा इंच ह्या बाजूला कमी पडतो. त्याच्यासाठी आपल्याला इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. छातीचा एक चौथा भाग आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवायचं, म्हणजे हा भाग येतो इथं जॉईंट केल्यानंतर कमी पडत नाही. तर आला लक्षात?
1 इंचाची घेऊ ना पट्टी?
हा, आता हे झालं क्रॉस पट्ट्या. आता तुम्हाला पाठीच्या पट्ट्या काढायच्या, त्याच्यामध्ये काच बटन पट्ट्या, गळ्याला पट्ट्या.
हं.
आता बघा जास्त कपडा असेल त्यावेळेस अशा पट्ट्या काढायच्या. तर म्हणजे आता ह्या काय केल्या, एकावर एक दोन पट्ट्या आल्यात. हे डबल असा कपडा घेतला आणि याला फोल्ड केलं, 3 आणि 4ची की क्रॉस पट्टी आली, हे बघा अशी, आणि याला फक्त सेप देऊन घेतलं. ज्यावेळेस कपडा राहत नाही त्यावेळेस दोन अशा वेगळ्या काढायला लागतात, त्याला मधून कटिंग येतं आणि मग परत दुसऱ्या दोन काढायला लागतात आणि एकावर एक ठेवून मग जॉईंट करायला लागतं. एकावर एक ठेवून इथं शिलाई येते, मग त्याला दाब शिलाई, मग फोल्ड येतं. तर ज्यावेळेस कपडा असेल त्यावेळेस अशा डायरेक्ट काढायच्यात, म्हणजे आपला वेळ पण वाचतो आणि ब्लाऊज पण पटकन शिवून होतो.
कपडा एक्स्ट्रा असल्यानंतर आता ह्यांचा 1.25 मीटर अस्तर होता, त्याच्यामुळे याच्यामध्ये सगळं व्यवस्थित झाले. लांबाई झाली, 2 डबलच्या क्रॉस पट्ट्या झाल्या, पुढचा भाग मागचा भाग झाला. आणि आता बघा एवढा कपडा उरलाय, तर याच्यामध्ये काच बटन पट्ट्या, पाठीला पट्ट्या आणि गळ्याला पट्ट्या याच्यामध्ये आरामशीर निघतात.
1.5 इंचाची काढली पट्टी. 1.5 इंचाची,
1.5 इंचाची नको, मी 1 इंचाचीच सांगितली.
1 इंचाची,
हा मग हे तर सगळं गोंधळ होते ना. मी एक सांगितलं की तुम्ही 1.5 घेतात. आता इतक्या वेळ सांगते ना मी 1 इंचाची काढायची म्हणून. नाही, मी 1.5 घेतलं. तिथं काय ते काय असं आवडीने काय करायचंय का?
आले ना, असं डोंगरून घेतलं.
हा हे कसं ठेवलं? हा 3 बोट.
असे तीन घेतलं आणि इथून इथून कट मारून.
हा आणि त्या बाजूला कट मारायचं. हा म्हणजे कसं दोन्ही पण निशाण सेम येतात दोन्ही शोल्डरवर. टेप लावायची किंवा मेजरमेंटची गरज नाही. त्या बाजूला कट मारायचं. आता तुम्ही काय करताय थांबा.
1 इंचाची काढ.
आता हा कपडा इकडं बरोबर, सगळा चिकटचा कपडा कशाला खराब करता?
हम्म,
हा उपयोगीत येईल ना काहीतरी.
हम्म,
आता इकडनं पट्टी काढली होती ना क्रॉस पट्टी, जी डबलची पाहिजे होती ती.
हम्म, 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 हम्म,
आता हा कपडा सरळ आहे. आता इकडनं इथं 1 इंच 1 इंच 1 इंच असं निशाण लावा, एक एक एक, आणि मग सरळ पट्टी काढा.
हम्म.
ते आखून आखून कपडा खराब होतो सगळा.
फोल्ड करू का त्याला? नको ना,
कशाला? आता मी काय बोलले तुम्हाला?
ही पूर्ण लाईन.
हा 1 1 इंच 1 1 इंच असं लावा ना, सरळ आहे कपडा. आता बऱ्याच ताई म्हणतात की क्रॉस पट्टी काढायसाठी म्हणजे गळ्याच्या पट्ट्या येतात त्या क्रॉसच काढल्यानंतर पायपिंग येते. तर असं नाही, माझे व्हिडिओ जाऊन बघा, त्याच्यामध्ये पण मी दाखवलेलं आहे की सरळ पट्ट्याची पण पायपिंग खूप चांगली येते. फक्त आपल्याला करता आली पाहिजे आणि आपल्या करण्यावरच आहे. आपण जसा सेप देऊ तसा गळ्याची डिझाईन होते तसंच आहे. गळ्याची पायपिंगची पट्टी पण सरळ काढली तरी पण छान पायपिंग येते आणि तिरकी काढली तरी पण येते. पण कपड्यात जर राहिला नाही, शिल्लकच कपडा कसला राहिला नाही. आता बघा हा जो ब्लाऊज पीस आहे याच्यामध्ये जर कपडाच राहिला नसता, असे छोटे छोटे तुकडे राहिले असते, मग काय केलं असतं, मग सरळच पट्ट्या काढायला लागतात आणि त्यावेळेस आपल्याला मग जॉईंट देऊन सरळच पट्टी होते आणि त्याची पण पायपिंग छान येते. आता यांनी पण अगोदरच्या एका ब्लाऊजला पायपिंग केली, सुंदर आली. आता ह्या ब्लाऊजला करते ना तेव्हा पण तुम्हाला दाखवणार. म्हणजे काय होतं, नितीन घरात नसल्यामुळे मला व्हिडिओ टाकता येत नाहीत. आता नितीन आहे तर म्हणलं काढ व्हिडिओ. ते पण माझ्या डोक्यात नव्हतं, नितीनचीच आयडिया होती की हा मम्मी थांब मी व्हिडिओ काढतो. हे बघा पाठीचे टक्स आहेत ते आखतात, त्यांना आता मी काही सुद्धा सांगितलेलं नाही, फक्त काय सांगितलंय की 3 बोटं इकडे ठेवा. आणि ह्या खूप मनापासून करतात, जसं सांगन तसं एकदम मनापासून, म्हणून त्यांच्या सगळ्या गोष्टी ह्या परफेक्ट येतात.
हा तुम्ही पण करता, पण तुम्ही आहे ना, तुम्हाला सांगितलं 1 इंच घ्या की तुम्ही मनानेच अर्धा इंच वाढवून
केलेलं ना, 1.5 इंच घेतलेलं.
1.5 इंच कशाची पट्टी काढली होती सांगा, कशाची?
कशाची तरी काढलेली. क्रॉस बटन पट्टी मला वाटतंय. काजा बटन.
पाठीला पट्ट्या कमी पडल्या होत्या. पाठीच्या पहिलं ब्लाऊज शिवलं तेव्हा पाठीची पट्टी जोडायची होती, मी 2 इंचाची सांगितली होती, पण कपडा राहिला नव्हता.
हा हा हा, त्याला त्याला. हा, त्याला.
मग मी म्हणलं ठीक आहे, 1.5 इंच भरतोय तर 1.5 इंचाची घ्या.
हा हा, बरोबर. हा, तेच माझ्या डोक्यात राहिलं.
पण मी आता तुम्हाला गळ्याची पट्टी सांगितली की गळ्याची पट्टी आपल्याला 1 इंचाचीच काढायची, तर तुम्ही म्हणला नाही नाही, 1.5 इंचाची घेतली मी.
हा.
हा, करायला ह्या पण छान करतात. पहिलं ब्लाऊज यांचं पण छान आलंय.
छान झालं हा.
आणि आता हा दुसरा आहे, तो पहिला शिवला होता हाताने, तो पण छान झालाय, नंतर दाखवीन मी.
हम्म हम्म.
आणि पण तेव्हा ऐकलं सांगन तसं, आता पण ऐकतात, पण थोडं जास्त डोकं वापरतात <laughs> म्हणून असं होतं.
हं.
आता हा तुकडे आहेत ना हे,
हं.
ते मागचंच लक्षात राहिलं माझ्या.
आता काय करा माहितीये का, याच्यामधून असा एवढाच फोल्ड करा, जेवढं आपल्याला काच बटन पट्टी लागणार आहे ना तेवढंच.
हां.
आता बघा काच बटन पट्टीची उंची किती घ्यायची लक्षात नाही आलं तर हे बघा, हे असं ठेवायचं.
हो.
हे बघा, आता तुमचं हे इथं तर हे शिलाईमध्ये जाणार आहे, इकडचा अर्धा आणि इकडचा अर्धा, इथं पण आपल्या गळ्याचा भाग जाणार आहे.
हं.
पण कधी पण अर्धा पाऊण इंच जास्त घ्यायचं, म्हणजे आपल्याला इथं फोल्ड करायचं असतं, इकडे जातं समजा गळ्याच्या पट्टीमध्ये, तर मग एवढं मोजून घ्यायचं असं. आता हे शिलाई जाऊन तुमचा एक्स्ट्रा उरल.
हं.
आता हे मोजून घ्या किती आली उंची याची, म्हणजे 12, 11.5 एवढ्या उंचीच्या काढायच्या पट्ट्या. आणि रुंदीला 3 इंचाची घ्यायची,
हं.
शॅलो कट येत आहे.
10.5 11 आलं.
10.5.
हां ठीक आहे, 10.5 11.
कट करूया पहिले.
हां अजून एक लाईन, त्याच्याच बाजूला अजून एक लाईन 1 इंचाची, 3 इंच.
अजून.
आता ही काच बटन पट्टी ती आपण 3 इंचाची काढतो, कारण डबल पट्टी होते आणि मजबूत होते, लवकर हुकलूक येते, तुटत नाही किंवा निघत पण नाही. शिलाईमध्ये कपडा असा खेचल्यासारखा होत नाही. डबलची केली तर मजबूत पट्टी होते, ब्लाऊज फाटतं तरी पट्टी निघत नाही. त्याच्यासाठी हे 3 इंच घ्यायचे. आणि एखाद्या वेळेस कपडाच राहिला नाही तर 2.5 इंचाची घेतली तरी पण चालते, काही प्रॉब्लेम येत नाही. पण जर असेल कपडा तर 3 इंचाचं घ्यायची पट्टी. म्हणजे ज्यावेळेस आपण ही शिलाई, आता बघा यांनी केला, तुम्ही कुठे ठेवला ब्लाऊज?
वरती
वरतीच आहे का? बरं राहू द्या. पहिला आणला सोबत,
आहे आहे.
तो नको घेऊन येते, त्यांची ती बॅग दे इकडे त्यांची. पहिला सोबत आणलाय ना, त्याला हुकलोक केलाय.
आहे. मग त्याला नाही होत, नाही केलं.
कधी करणार? नाही, घडी करून ठेवलाय मस्त.
हातावर शिव.
हे बघा, हा हातावर ब्लाऊज शिवलाय, सगळं केलं याला हाताने, फक्त हुक लुक राहिले अजिबात. आता हा चुरगळलाय, पण फिनिशिंग बघा. पहिलाच ब्लाऊज आहे, विश्वास नाही बसणार की हा हाताने शिवलाय आणि पहिलाच ब्लाऊज आहे. कुठं कपडा वाया गेला नाही, काय नाही, काय नाही, व्यवस्थित छान आलाय. आणि सांगितलं तसं ऐकलं. ह्या ताईने शिवलाय, यांचा ब्लाऊज आहे हा.
आणि बसलाय पण छान. आणि बसला पण छान.
आणि बसलाय पण छान म्हणतात, घालून पण बघितलंय. आणि हा 4 टक्स ब्लाऊज आहे. हे बघा, लोक केलेत वाटतं, खूप राहिलेत लावायचे.
हम्म. हा, हुक्स राहिले फक्त.
पुढचा गळा मोठा नाही वाटत का?
नाही, बसतोय बरोबर.
बरोबर बसतोय.
हम्म.
कारण हा पुढचा गळा आहे ना 7.5 शिवून, मी त्यांना म्हणलं मोठा होईल, नाही म्हणतात छान आहे, है ना, मस्त बसलाय.
हम्म.
तर हा पहिला ब्लाऊज आहे. आता काही ताईंना म्हणजे असं मी पाठीमागं व्हिडिओ टाकले ज्या क्लासला येतात त्यांचे, तर त्या म्हणतात हा पहिला ब्लाऊज एवढा चांगला शक्यच नाही. तर येतं, व्यवस्थित केलं की सगळं येतं. बघा फिनिशिंग पण, याला नाही इस्त्री केलेली आहे, नाही याला अजून हुकलुक लावलेत. हा बिचारीने असा चुरगळवून ठेवलाय <laughs> घडी करून. तर कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि यांना जरा शाबास की द्या सगळ्यांनी, सगळ्या मैत्रिणींनी. कोण कोण लाईव्ह आले त्यांचे नितीन नावं वाच जरा.
Thank you, thank you.
आहे का कोण लाईव्ह? त्यांचे नावं घे, म्हणजे त्यांना पण जरा आनंद होईल. काच बटन झाले आता ह्या पट्ट्या.
सगळे नवीन आहेत.
हा का, ह्या झाल्या काच बटन.
आता ह्या 2-2 इंचाच्या काढायच्या ना?
हा आता पाठीला काढायची ना.
हम्म.
हे डबल केलं का तुम्ही?
हा, म्हणजे लांब होईल ना थोडं काढायला हे करावं.
हा हा काढा. मग त्या पाठीला होतील आणि मग राहील कपडा त्याच्यामध्ये गळ्याला होतील.
हम्म.
मग एक काम करा ना, ही जी लांबट पट्टी ना याच्यात तुम्हाला गळ्याला होतील, याच्यामध्ये तुम्हाला पाठीला होतील.
हम्म. चालेल.
ही आहे ना, ही हिला सरळ कट करून घ्या आणि याचे दोन तुकडे करा, ही पाठीला होईल.
हा,
आणि ह्याच्यामध्ये
ही गळ्याची पण किती घ्यायची मग?
1 इंचाची घ्या.
1.5 1 इंचाची घ्यायची.
हा ही आहे ना, ही थोडी अशी ठेवा आणि इथे 1-1 इंच लावा. आणि ती
मग ही 2 इंचाची निघून ही 1 इंचाची निघते. ठीक आहे, साईडला.
पण इथं खाली कपडा गेलेला आहे बघा ना. मग त्यापेक्षा याच्यामध्ये हे जॉईन केलं ना तर ही पाठीला होईल ना, याच्या दोन होतील.
हम्म.
हे बघा अशी डबल केली ना याच्या दोन होतील.
हम्म.
ह्या होतील पाठीला आणि त्याच्यात गळ्याला निघतील, म्हणजे तुम्हाला जॉईंट नाही द्यायला लागायचे, नाही तर मग गळ्याला तुम्हाला जॉईंट द्यायला लागतील पट्ट्याला.
हा.
माझं झालं.
नाही निघले. हां, आता कटिंग कसं कराल? इकडनं ह्या बाजूला आणि ह्याच्या ह्या बाजूला.
वरच्या साईडला.
हां, म्हणजे ही लाईनिंग अशीच राहिली पाहिजे, बाहेरून कट करा. हे धागे वगैरे निघतात.
ह्याच्या बाहेरून.
हां, ह्याच्या लाईनिंगच्या इकडनं आणि ह्या लाईनिंगच्या इकडनं.
वरून. ही खालून ना?
झालं? मग हेच तर करता ना. आता मी काय बोलले?
वरून.
हां, आता मी तर तुम्हाला एवढं सांगते की ह्या लाईनीच्या इकडनं कट करा, ह्या लाईनीच्या इकडनं कट करा, तरी तुम्ही म्हणता वरून.
आणि ही ओके.
मग हेच तर प्रॉब्लेम आहे. म्हणजे मी काय बोलते लक्ष देत नाहीत माझ्याकडं की मी काय बोलते. लांब लांब कैची टाका सरळ. ते कैचीला जाऊ दे ना खाली, पुढचं टोक खाली जाऊ द्या.
दुसरी घेऊ का?
कापत नाही काही नाही.
थोडं इथेच आहे.
धरा, ठीक आहे.
मोठं झालं.
हा, तिला पण धार आहे. काय झालं? तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही शिकवण्याची पद्धत किंवा हा ब्लाऊज कटिंग केला तो कसा वाटला, ज्या टिप्स सांगितल्या मी त्या कशा वाटल्या कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि हे बघा, गळ्याला पट्टी ती सरळच काढली.